वाटत असतं. म्हणजे ते कला असेल, खेळ असेल, नंतर सांस्कृतिक असेल, तर कोणतीही कला माणसाला आली पाहिजे. त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की तुमच्याकडं दोन रुपयाची भाकरी, दोन रुपये असतील तर तुम्ही एक रुपयाची भाकरी घ्या आणि एक रुपयाचं तुम्ही पुस्तक घ्या. तुम्हाला एक रुपयाची भाकरी ही जगवेल आणि एक रुपयाचं पुस्तक तुम्हाला कसं जगायचं ते शिकवेल. ही झाली एक पुस्तक ही लिहिणारा एक लेखक सुद्धा एक त्याच्यामध्ये लेखक ही सुद्धा लेखन ही कला आहे. तसं फाईन आर्ट ही सुद्धा एक कला आहे. म्हणजे प्रत्येक माणसाकडं एक विशेषता असते. म्हणजे सचिन तेंडुलकर हा त्याच्याकडं खेळाची कला आहे, म्हणजे तो जो स्ट्रेट ड्राईव्ह मारतो किंवा ते प्रॅक्टिस करतो तर त्याच्याप्रमाणे ती प्रत्येकाकडे कला आहे. तेच सचिन तेंडुलकरला तुम्ही ड्रॉइंग करायला सांगितलं तर त्याला ते जमू शकणार नाही. तसं मोराला जर तुम्ही नाचायला सांगितलं तर तो अतिशय सुंदर नाचेल. तेच तुम्ही माशाला नाचायला सांगितलं तर नाचू शकणार नाही, त्याला पोहायला सांगितलं पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याकडं एक कला गुण असतो आणि त्या कलागुणाला वाव देण्याचं काम ह्या फाईन आर्टच्या निमित्तानं बांदेकर ट्रस्टच्या माध्यमातून होत आहे. त्याबद्दल त्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो की त्यांनी जी कोकणमध्ये नवरत्नांची खाण मानली जाते त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कला आहेत, तर त्या कलांना वाव देण्याचं काम हे कॉलेज करत आहे. आणि विद्यार्थ्यांचं मी विशेष अभिनंदन करेल की ज्या रोड not taken म्हणून एक रॉबर्ट फ्रॉस्ट यांची कविता आहे की ज्याच्यामध्ये सगळेच मळलेल्या वाटा निवडतात, पण काहीच लोक असतात की जे जे कमी ज्या मळलेल्या वाटा असतात ते चोकळतात आणि आपला छंद जोपासतात. तर त्यापैकी एक फाईन आर्ट नावाचं तुम्ही क्षेत्र निवडण्याचं ठरवलेलं आहे. फाईन आर्ट याच्यामध्ये आता मी बऱ्यापैकी मी या क्षेत्राच्या परिचित नाही, या विषय तज्ज्ञ पण नाही, परंतु मला एक माहिती आहे की याच्यामधून एखादा चांगला चित्रकार घडू शकतो, एखादा चांगला बिझनेसमॅन सुद्धा घडू शकतो. की एखाद्या या पॅकेजिंगच्या नावावर कसं असतं, जे पॅकेजिंग जर चांगलं असेल तर तुमचं प्रोडक्ट मार्केटमध्ये खपतं. तसंच तुम्ही या पॅकेजिंगला जर दर्जेदार पॅकेजिंगची जोड मिळाली तर तुम्हाला चांगल्या प्रकारे तुमचा व्यवसाय सुद्धा उभा राहू शकतो. म्हणजे या फील्डचं एवढं महत्त्व आहे की तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला या आर्टचा आता पुस्तकाचा कव्हर डिझाईन करायचा असेल तरी त्याच्यामध्ये ते कव्हर डिझाईन केलेलं असतं, ते फार सुंदर चित्रकारांनी ते बनवलेलं असतं. पिक्चरचं टायटल बनवलेलं असतं, ते सुद्धा बनवलेलं असतं. म्हणजे टू डी असेल, थ्री डी असेल किंवा आर्ट्स असेल, तर याच्यामधून भविष्यातले चित्रकार घडण्यासाठी आपण सर्वांनी चांगले कष्ट घेतले पाहिजेत, त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आणि फील्ड कोणतंही असू दे, त्यापैकी आपल्याला त्यातलं सर्वोच्च शिखर गाठण्यासाठी आपले प्रयत्नशील असलं पाहिजे. म्हणजे मी मला आर्ट्स आवडते म्हणून मी आर्ट्सला गेलो तर माझ्या आवडीच्या क्षेत्रामध्ये मी माझी कष्ट घेण्याची तयारी असली पाहिजे, जेणेकरून मला त्या क्षेत्रामधलं सर्वोत्कृष्ट होता आलं पाहिजे. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की मला डॉक्टर व्हायचं तर तो डॉक्टरचा अभ्यास करतो. तसं एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की मला फाईन आर्टमध्ये करिअर करायचं आहे तर ते करिअर हे आपल्याला संधी म्हणून आपण बघितली पाहिजे आणि त्याच्यातून आपली उपजीविका पण साधली पाहिजे, उपजीविका पण झाली पाहिजे आणि त्याचबरोबर आपलं कलासुद्धा बहरली पाहिजे. की आपलं एखादं प्रदर्शन जे जेच्या जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये लागावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी तुम्ही कष्ट घेण्याची तयारी केली ठेवली पाहिजे. की त्यासाठी तुम्ही तुमचे मार्गदर्शक शिक्षक जे सांगतायत त्याच्या पद्धतीनं तुम्ही त्याचा म्हणजे काय म्हणतो प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, तर वारंवार त्याचा प्रॅक्टिस केली पाहिजे. आणि कोणत्याही क्षेत्रामध्ये करिअर म्हणून निवडताना आपण त्याच्यामध्ये जर कष्ट घेतलं तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल असं मला वाटतं. की तुम्हाला यश मिळवायचं असेल तर कष्टाशिवाय पर्याय नाही, परंतु आवडीचं क्षेत्र निवडणं आणि त्याच्यात करिअर करणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे.